सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने माजी खासदार संजय काका पाटील विरुद्ध रोहित दादा पाटील अशी निवडणूक होत आहे. आपण माजी खासदार संजय काका पाटील यांचे समर्थक आहात, कवठे महांकाळ शहराचे नगराध्यक्ष आहात. या निवडणुकीबाबत आपली काय भूमिका आहे, मतदारातून आपणाला कसा प्रतिसाद आहे, याबाबत आपण बोलावं.
आमचे नेते संजय काका पाटील या कवठेमहांकाळ तालुक्यात व शहरात भरपूर विकास झालेला आहे त्यांच्या माध्यमातून आणि लाडक्या बहिणींनी आम्हाला भरघोस मतं दिलेले आहेत. आम्हाला हे जनतेतून ह्या प्रतिसाद दिसतोय. लाडक्या बहिणी आम्हाला येऊन स्वतःहून सांगत आहेत की आम्ही परत आणि महायुतीचं सरकारच परत आणणार आहे. त्यामुळं संजय काकांना चांगला प्रतिसाद मिळतोय तो दिसतोय आणि पुन्हा एकदा संजय काका ह्या तालुक्याचे तासगाव कवठेमहांकाळचे नक्की आमदार होणार आहेत आणि ते या ठिकाणी चांगल्या भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत.